स्वार्थात ना बुडालो, स्वार्थात ना बुडालो, समूहात वाढलो मी, हृदयात भरून हृदय.
लाडकी बहीण योजना अत्यंत प्रभावीपणे राबवण्यासाठी नुकताच कर्जत खालापूर आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांची महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली. तहसीलदार, BDO, इतर सगळेच महसूल कर्मचारी, सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी उपस्थित होते.
खालापूर तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शासनाने ज्या योजना आतापर्यंत घोषित केलेल्या आहेत त्या सर्व योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवायचं काम अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, CRP असतील आणि प्रशासनाच्या माध्यमातून या योजना तळागाळातील महिला भगिनींपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम खालापूर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत झालेलं आहे. हे फॉर्म पूर्णपणे भरून घेण्यात आलेले आहेत. ऑनलाईन फॉर्मसुद्धा जास्तीत जास्त या ठिकाणी झालेले आहेत. कर्जत तालुक्यामध्ये असतील, खालापूर तालुक्यामध्ये असतील, रायगड जिल्ह्यात सर्वात जास्त फॉर्म आपल्या या ठिकाणी भरून घेण्यात आलेले आहे आणि ही योजना ही तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या योजनेला या ठिकाणी संपूर्ण दोन्ही तालुक्यातनं या ठिकाणी मतदारसंघातनं मिळत आहे. प्रशासनाचा भाग म्हणून प्रशासनाने आपली जबाबदारी अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी पार पाडलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर या योजनेचा लाभ येत्या 15 ऑगस्टपर्यंत रक्षाबंधनच्या अगोदर सगळ्या महिला भगिनींना, पात्र महिला भगिनींना या योजनेचे दोन्ही हप्ते जुलै आणि ऑगस्ट ह्या महिला भगिनींच्या खात्यावर मिळेल असं राज्य सरकारच्या माध्यमातून मी या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनीसुद्धा अतिशय गांभीर्याने याची सगळ्या गोष्टीची दखल घेत सगळीकडे ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवली पाहिजे. या संदर्भात कलेक्टर असतील, प्रशासन म्हणून तहसीलदार असतील, यांना सगळ्यांना त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत.